आलं बाया तुमचं दाजी.
पोटा पाण्याची सोय नकोय.
पोटा पाण्याची सोय केली, बायकोला पण खुश केली, लेकरांना पण खुश केलं, आपण बी खुश. होय, बाजार घेऊन आलं किराणा.
बाजार घेऊन आलोय बाजार. मिक्सरचा घोटाळा झाला होता.
मिक्सर आणला का? मिक्सर आदळून आदळून झालं का दुसरं परत काय त्याला?
नाही वा, ते म्हणला व्यवस्थित वापरा, ते ते तुम्ही नीट बसवीत नाही म्हणला, त्याच्यामुळे जड जात आहे म्हणला बसवाय.
कस काय नीट बसवीत नाही?
नीट बसवायचं फक्त म्हणला ते.
कुठं नेलं नीट करायला?
ते आतमध्ये नाही ते मिरची कांडपच्या पुढे ते आपण बरण्या बघायला गेलतो, त्याच्याच भावाचं आहे ती. ती बंद होतं ना दुकान, त्याच्यामुळे मग तिकडं नेलं.
हम्म. चला.
आता कसं आहे कामामुळं आहे ना दाजीचं काय हिडू नाही. आता हो का तुम्हाला सांगतो, जेवायचं निघायचं लगेच.
हा, काय नका दाजीने टेन्शन नका घेऊ, येडव राजीनामा येडवला.
राजीनामा देऊन कसं जमन.
<laughs> काय कुठं तरी आपल्याला दोन रुपये मिळवायचं, पण एवढंच की जीवाला सुख लाग, म्हणजे आपली मानसिकता जाग्यावर राहील अशा ठिकाणी.
पिशवी आणतो ना.
बाजार आणला बाजार दाजीने तुमच्या. हम्म. पिया लावल्यात भाकरी करायला दोन तीन, आता ते जाते डबा बांधून कामाव. मला बी भाजी केली मी आताच. मला बी अजून भरपूर तुम्हाला सांगती झंपर झंपराचं लय काम असतं या भाऊ बहिणीनं, लय डोक्याला टेन्शन, काय सांगायचंय. अजून एवढं कापायच्यात इथं, ही ह्याच्यावर आहे का हो का, ह्याच्यावर एवढं कापायच्यात सात आठ दहा इथं वेलवेटचं माझ्याकडूनच घेतल्यात बरं का पीस, पण तेवढं कापायच्यात आहे अजून. आलं घेऊन खायला आणलं पुरींला. शेवटी किती केलं तरी बाप आहे की.
ही काय फिरकी खराब झाली होती नी,
हा मग तीच फिरकीच खराब झालती, ती गरम होऊन झालं असेल तसं.
ही काय ह्याची बी नवी टाकली.
बरं झालं.
आता हो का भावानं बहिण पोरीला खायला आणली, श्रीखंड आणलाय, सोनपापडी आणली, आणि परत ही तर लय आवडतं पोरींना. काय क्रीम गोले घेऊ आहे का नाही?
लैंदी ते लेकरांना खायला नव्हतं तरी आणलं होतं माग.
आता दूधला आणलं एक लिटर दूध.
आता दा दाजे कामावर गेल्यावर मी पिते तेवढं दूध.
हा, आणि बायकोला बाबा काळी मेहंदी आणली, लाल मेहंदी, गोरी गोरी करायला.
<laughs> गोरी गोरी करायला नाही, बायकोला गोरी करायला काळी मेहंदी आणली.
दाज दाजीचं जाऊन द्या, दाजीचं काय पांढरं आता पडलंय त्याच्यामुळं काय दाजीचा विषय नाही काय.
दाजी दाजीला कोण बघायचंय,
पण म्हणलं बायको जरा म्हणलं कसं आहे देखणी दिसली पाहिजे म्हणून दोन पोळ्या आणल्या.
कशी दिसली पाहिजे देखणी. सक्रात आली आता दाजी घेणार बर का साडी बायकोला सक्रातीला, आता घेणार.
आता अजून काय करायला पाहिजे? आता घेणार, आता तिला विश्वास झालाय दाजी साडी घेणार म्हणून.
हा, आणि दा बायकोची जी अपेक्षा होती ना ती ती हीच होती दाजीकडून.
सोनपापडी, श्रीखंड बऱ्याच दिवस झाला पोरीला श्रीखंड नव्हता, अर्धा लिटर आणला, अर्धा किलो.
अर्धा किलो पाताळ ह्याला लिटर म्हणतात आणि घट ह्याला किलो म्हणतात.
बरं मला काय म्हणायचं आता मी येऊ का? मला फ्रेश होतो जरा, काय फुफुट्याने जाम झालो
फ्रेश व्हा, जेवा,
थोडा जरा. काय भावा ना बहीण माहिती का, गाडीला घोटाळा झाला होता, स्टँड मोडलं होतं. आता मागं ऍक्सिडेंट झाला तुम्हाला माहिती, स्टँड मोडलेलं होतं. परत ती क्लच आहे ना, क्लच दाबायचं क्लच ती मोडलेलं होतं. तरी अजून बराच घोटाळा आहे दाजीच्या गाडीचा. चेन पकड गेलेली आहे गाडीचं, काय सांगायची, फटफटफट आवाज यायचा, ते सायलेन्सर आवरून घेतला, स्वकापसर गेल्यात दाजीच्या गाडीचे सगळे, वा पियानल फिनल सगळं फुटलंय का. आता बघू दामा दामाने आपलं करू केले राही का नाही, जसं पैसे येतात तसं दाजीकडे. फ्रेश होतो आला
चपातीभर खायला. अव पण आता तुम्ही तर निघाला काम, आता बाजरीत कुणाला तरी आणाय सांगावं लागल मला दोन पायल्या.
ते ह्याच्यात काय आहे मग? ती गुणी.
नाही नाही साबळे कुठे तिथं?
त्या गोणीत काय ते कुपन आणलंय त्या दिवशी. तर चला आता बाजार बी बघू काय आणलाय ते दाजून तुमच्या ठेवावं लागल नीटनाटका बाजार हाट. ही मेहंदी आता सकरात आली जवळ, पांढर पांढरी व्हायला लागली ना केस, त्या दिवशी लावली होती मी पण पांढरी व्हायला लागली. काय करायचं माग परपंच परपंच असल्यावर असंच असतं या डोक्याला बोर. आज खुश आहे ते का?
हा लय.
हा
आज दिवसभर तीच घेऊन बसायचंय.
आज दिवसभर तीच घेऊन बसायचं ही खायचं किरीम गोल.
खायला असल्यावर दम नाही निघत.
हा खायला असल्यावर दम नाही निघत. ही काय अजून गोणी भरून इथं आणली बाजार. लेकर बाळ खुश तर आपण खुश का नाही भावा बहिणीनं.
बाजार आणला, दाखवते तुम्हाला बाजार आणलेला काय काय आणलाय ती. हा, आणि आज नवऱ्याने आणलाय, नवऱ्याने. हा, म्हणजे तुमच्या दाजीने आणलाय, दाजीनी. तर चला बघू मग तुमच्या दाजीने काय काय बाजार आणलाय ती भावा बहिणींना.
मला
हा, आता माग मी आणला होता थोडाच, आता आणलाय भरपूर. काहीतरी भेटलं हो का बक्षीस, गिफ्ट भेटलं बाया काहीतरी.
काय भेटलंय? वाटी तुकती तुकती तर आहे बघ एक.
हा, कटोरा कुठे आहे ग दुसरी? हा, ह्या ग किती छान वाटी आहेत, ओरिजिनल आहेत. हा,
काय खायचं त्याच्यात?
ह्याच्या श्रीखंड ही घेऊन खायचा. किती छान वाटी आहेत.
आम्हाला आम्हाला मोठ्या पाहिजे.
परत जेवताना नमक घ्यायचं ह्याच्यात.
नमक लागतच नाही आपल्याला.
हा, तसं तर तुमची पूनमताई सुग्रण आहे जरा, जेवताना म्हणजे नमक लागायसारखी कालवण करतच नाही. तर बघू आता दाजीने काय काय आणलंय. हा हो का, बिस्किट पोरींसाठी,
कोकोनट आणलंय का?
हॅपी हॅपी आहे. हे काय आहे ग बाय?
तेल आहे तेल. नाही, निव्याचं पण तेल असतं, बॉडी लोशन असतं.
बॉडी लोशन. बाया मी सांगितलं होतं बॉडी लोशन आणायला, पण मला समजानाच की काय आहे ती. कवा जिंदगीत मी लावतच नाही थंड आले तरी, पण हे पोरींसाठी आणलंय भावा बहिणीनं.
अगं ते
हे असलं कशाला आणायचं, ते तसलं नव्हतं वय,
अगं ते उलट चांगलं असतं निव्याचं.
असं वय.
हा. म्हणजे सगळे चांगले असतात, पण ते भारी असतं.
लोका बॉडी लोशन आणलं. हा, आलं दोन खोबरेल तेल, खोबरेल तेल संपलं होतं, खोबरेल तेल, खोबरेल तेल आणलं, खोबरेल तेल. हा, डोक्याला लावाय पोरींला. हा, बुकनी, बुकनीच आणलं, बुकनीच. ही बुकनी. अग बाय, अयो ही पेशल आहे ना, अंगाचं डोक्याचं कपड्याचं हाया. ही अंगाचं डोक्याचं कपड्याचं शॅम्पूच्या पुड्या, ही पेशलच गठुड.
हे काय शॅम्पूच्या पुड्या आता तिघी चौघी जणी लावणार नाही, चौघी जणी, तीन लेकी त्यांची आई. हा गड्या माणसाचं बरं असतंय आपलं. हो का शॅम्पूच्या पुड्या आहे का दुकानात ही काय आणल्यावानी आणल्या ते. हो का हे संतूर साबण, संतूरची मम्मी डोरोमैन ने संतूर खाना पसंद करना, संतूर की सब्जी में खाई थी, डोरोमैन को खानी थी संतूर की सब्जी. ही शॅम्पू, ही साबण, ही भांड कोंड घासायला. अगं I I I ग सांडलं ग सांडलं, फुटलं, झाकणच निघालं होतं त्याचं. बाय डोक्याला कशाला लावू साबणावाने माझं डोकं धुवून निघायचं. ही ही विंजल त्याचं पुसावं लागेल कशान तरी. ही हो साबणा पिया हो साऱ्या ह्याच्यात सांडलंय ग ही.
हे मग वास लागलं का?
अगं I I हो सारे ह्याच्यात सांडलंय. आता भांडी घासायला ही पिशवीच घेईन, त्याच्यात पाणी ओतून घास. हो ही हात धुवायला आलं का काय? हात धुवायला आणलं संतूरच काय हे
अं, संतूरचं हँडवॉश.
हँडवॉश. आणि
अगं ते फ्री आलं असेल साबणावर.
हा बरं झालं आलं फिरी. जी साऱ्या अंगाला आपलं ह्याला ह्याच्यात सांडलं या, फुटलं ती दाबून दाबून. काय खरं आहे. शेंगदाणे शेंगदाणे, भाताचा मसाला, मूग, हरभर, मूग हरभर. ह्याला लागलंय का ते तसलं? नाही लागलं. दंत म्हणजे दात घासायला. गुळाची ढेप एक किलोची आहे. मटकी गावरान दिसत नाही पण मला. मटकी किती सांगितली होती मी? एक किलो सांगितली होती. किती आणली? एक किलो हरभरा डाळ एक किलो. आता बन बन नाही लेकरा बाळांना खायची. हळदीची पुडी, तरी नमक राहिलं सांगायचं. पावडर नव्हता डोक्याला, डोक्यालाच म्हणते सॉरी सॉरी तोंडाला पावडर मी तर नाही लावत, पण पुरीला बी नव्हता. मग पावडरचा डब्बा, हा पावडरचा डब्बा आणलाय.
पहिला किती मोठा होता आपला
लावायचा मोठा काय बारका काय एवढा एवढा मग आणाय सांगू तेवढा आणू आता काय
सपरातला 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 दोनशे वाला त्यो. नको, मी तर लावतच नाही तो पावडर.
पावडर आता लावायचं, पावडर लावायचं. गेले की फुटकुळ्या तोंडावल्या
खायच्या काय
पावडर. फेरन लावली कंप्लेंट मी दोन तीन वर्ष झालं आणलेली होती, त्याच्यावर काय परत आणली नाही, मी लावतच नाही ना त्याच्यामुळं. ही काय आता आणली आहे फेरन लवलीची, फेरन लवलीची टूप. हरा हिरा बेसन मसलं आणलंय सामान भावा बहिणीनं. बाय बाय जॅस्मिनचं तेल. हा आता हे कोण लावायचं बाय?
मुली <laughs> आम्ही
हा कशावर गिफ्ट आलंय का?
काय माहित
का आणलंय तुझ्या बापाने?
आला असून
जॅस्मिन लावत नाही मी कवा, वास लय येतो, डोकं दुखा इतका.
पण लय भारी वास येतो त्याला, लय भारी वास येतो त्याचा. हो का?
चवळी, मटकी डाळ, मूग डाळ, आयो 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 आयो. हा ही साखर पाच किलो, पाच किलो आणली साखर.
तांदूळ पण दिला ना.
तांदूळ बी आणलेत की. आणि ही अयो ही बासमती तांदूळ पाच किलो. तर ही झाला आपला बाजार. हो का मस्त आणला बाजार.
दिसतोय का? होय व, ही अर्धा अर्धा किलो मी सांगितलं होतं.
हो काय
चवळी परत मूग
किती दिलं
पावशेर पावशेरच दिलं या.
आण परत.
हे काय एवढं सामान आणलं भाऊ बहिणीनो. आता काय बनबन नाही महिनाभर, टेन्शन नाही महिनाभर खाण्यापिण्याचं, लेकरा बाळांना पण. होय, आणि लय राडा झालाय घरात आता. काढू दे मला, तुमचं दाजी जाते जीवन. हे काय किती किती झालंय बघा, किती सामान आणलंय, बरंच लय आणलंय. आलं दाजी तुमचा हातपाय धुवून.
ते जोडदार आला बाहेर, मग त्याच्याबरोबर बोलत बसलो.
हा
घरी ती कोणची वेगळीच बाटली दिली काय
हा ना, ती बॉडी लोशनच आणि ही का जास्मिनचं तेल
ती याच्यावर फ्री असेल काय होतं.
कशावर आहे?
तेलाची बाटली उगाच असते.
हम्म, ते फ्री येतं.
हे जेव्हा लिहिलंय का जॅस्मिन फिरे?
नाही ग, ती ही काय म्हणतात त्याला, हे असलं ना लय लय असलं ना ती त्याची ही आणि कोण घेत नसल्यामुळे फ्री देते, फ्री देते.
हा हा असं आहे का? तर चला मग जेवत्याला आता दाजी जायचंय त्यांना कामाला. भेटू मग भाऊ बहिणींना पुढच्या व्हिडिओ मध्ये. अयो घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना.
दे भाकरी खायला जाऊन.
हा जेवायचंय दाजीला तुमच्या. मेथीची भाजी केली.
हो, इकडं भाजी केली, इकडं इकडं भाजी.
हं?